मित्रांनो नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बॉम्बे हायकोर्टने एक महत्त्वाची याचिका फेटाळून लावलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ही याचिका इतकी महत्त्वाची होती की त्याने संपूर्ण विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निकालावर प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. या याचिकेमध्ये बोगस मतदानाच्या आरोपावरून ही निवडणूक रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. ही याचिका चेतन आहिरे यांनी दाखल केली होती. त्यांच्या मते मतदानाची जी वेळ होती सहा, त्यानंतर पंच्याहत्तर लाख मतदान या निवडणुकीत झाले असा दावा या याचिकेत करण्यात आला. या याचिकेची सुनवाई बॉम्बे उच्च न्यायालयात न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी व न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या कोर्टासमोर झाली. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काम पाहिले. त्यांनी कोर्टात असा युक्तिवाद केला की मतदानाची वेळ जी सहा होती ती झाल्यानंतर सुद्धा पंच्याहत्तर लाख मते ही ई व्ही एममध्ये टाकण्यात आली. तसेच मतदानाची पारदर्शकता आणि पडताळणी कशी झाली याचे स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिले नाही असा युक्तिवाद प्रकाश आंबेडकरांनी बॉम्बे उच्च न्यायालयासमोर केला. तसेच पंच्याण्णव मतदारसंघात झालेले मतदान व मतमोजणीचे आकडेवारी एकमेकांशी जुळत नाही असाही दावा करण्यात आला व ही निवडणूक रद्द करण्यात यावी अशी मागणीसुद्धा त्यांच्याकडून करण्यात आली. याला भारतीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग यांनी कडाडून विरोध केला. त्यांनी या याचिकेच्या वैधतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली. न्यायमूर्तींनी कोर्टात असे म्हटले, ही याचिका न्यायालयाचा बहुमूल्य वेळ वाया घालवणार आहे. काल पूर्ण दिवस या याचिकेवर सुनावणी घेण्यास गेला. अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीसंदर्भात बोगस मतदानासंदर्भातील याचिका न्यायालयाने फेटाळून लावली. न्यायालयाने फक्त हा तोंडी निकाल दिला असून सविस्तर निकाल अद्याप तरी कोर्टाच्या वेबसाईटवर अपलोड झालेला नाही. त्याचबरोबर नुकतेच लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा महाराष्ट्राच्या निवडणुकीसंबंधी काही प्रश्न उपस्थित केले. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यावर प्रत्युत्तर दिले. आता यातच बॉम्बे हायकोर्टने बोगस मतदानाची जी शंका होती, जो दावा करण्यात येत होता तो आता फेटाळून आला आहे. आता हे बघणे महत्त्वाचे आहे की आता याचिकाकर्ते याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात दाद मागतात की नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच रोजच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.